नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, पुनश्च आपल्या सर्वांचं the solution Guruji या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. परिशिष्ट सात शिक्षा सप्ताहाप्रमाणे शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव आपण संपन्न करत आहोत. दिवस सातवा, अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवार रोजी आपल्याला आपल्या विद्यालयामध्ये शिक्षण सप्ताह अंतर्गत Community Involvement Day म्हणजे समुदाय सहभाग दिवस संपन्न करायचा आहे. या अंतर्गत आपल्याला विद्यालयामध्ये आपल्याला जो उपक्रम राबवायचा त्या उपक्रमाचं नाव आहे विद्यांजली पोर्टल अंतर्गत शिक्षण मंत्रालयाच्या शिक्षण विभाग व साक्षरता विभागात चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी प्रोग्राम आहेत, कार्यक्रम आहेत. या अंतर्गत विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार, पगारदार, व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेमधील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकता किंवा शाळेतील मालमत्ता, साहित्य, उपक्रम यांचे योगदान देऊ शकता. म्हणजे बघा, आपल्या परिसरातील विविध प्रकारचे अधिकारी असतील, व्यावसायिक असतील, माझे माझे विद्यार्थी असतील, शेतकरी असतील किंवा सेवानिवृत्त दलाचे कर्मचारी असतील, स्वयंरोजगार असतील, सर्व आपल्या शाळेसाठी योगदान देऊ शकतात, आर्थिक देऊ शकतात, मालमत्ता देऊ शकतात, साहित्य देऊ शकतात, उपकरणं देऊ शकतात. मग विद्यांजली या सातव्या दिवशी आपल्या विद्यालयामध्ये काय करायचं, उद्दिष्ट काय? प्रथमतः म्हणजे शाळांचे सक्षमीकरण करायचे आपल्याला, लोकसमुदायाच्या माध्यमातून शाळांचा विकास करायचा, प्रगती करायची, शाळा व समाज यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रस्थापित करायचे आहेत, समाजातील घटकांमध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण करायचे आहे. कारण माझी शाळा माझं गाव हा विचार जोपर्यंत सामान्य माणसापर्यंत, गावातील घटकापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत शाळेचा विकास होणार नाही. मग विद्यांजली कार्यक्रमाचा व्याप्ती आणि हा वाढवण्यासाठी शिक्षण सप्ताहाच्या सहाव्या दिवशी पुढील क्रमाने आपल्याला उपक्रमांचे आयोजन करायचे आहेत. म्हणजे खालील आपल्या स्क्रीनवर दिसतात अशा प्रकारचे उपक्रमांचे आपल्याला आयोजन करायचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे विद्यांजली पोर्टलवर जाऊन आपल्या शाळेची, विद्यालयाची नोंदणी करायची आहे. पहिला उपक्रम आपल्याला हा राबवायचा आहे. दुसरा उपक्रम आहे शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकाची नावे शाळेच्या दर्शनी फलकावर लावायचे. म्हणजे शाळेला जे मदत करतात, एस एम सी सदस्य असू द्या, पालक असू द्या, माजी विद्यार्थी असू द्या, या सर्वांची यादी करायची आणि मुख्य भागावरती दर्शनी फलकावरती लावायची आहे. समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करायची, त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग, विद्यांजली कार्यक्रमासंदर्भात घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमांचे आयोजनसुद्धा आपल्याला करायचे आहे. तसेच विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनो अभियान राबवायचं आहे. मग बघा, गावातील स्वयंसेवक जे बनण्यासाठी त्यांना एक स्वयंसेवक अभियान राबवायचं आहे. गावातील जे स्वयंस्फूर्तीनं काम करणारे लोक आहेत, समुदायातली लोक आहेत, मग तिथे एखाद्या गावाचा माजी सरपंच असू शकतोय, अधिकारी असू शकतोय, विद्यार्थी असू शकतो, या सर्वांचा सहकार्याने स्वयंसेवक बनो अभियान गावात राबवून विद्यांजली पोर्टलवर त्यांची नोंदणी घ्यायची आहे. शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डायटमधील अधिकारी यांचे मार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करायचं आहे. मग शाळेमध्ये दररोज होणारा परिपाठ असेंबल आहे, त्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डायट यामधील अधिकाऱ्यांनी काय करायचं, विद्यांजली पोर्टलवर नेमकं काय घडतंय, काय चालू आहे त्याबद्दल माहिती, जनजागृती विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला करायची आहे. पुढचा जो उपक्रम आपल्याला राबवायचा तो म्हणजे विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे म्हणजे सोशल मीडिया, स्थानिक रेडिओ वाहिन्या किंवा पी एम ई विद्या चॅनल्स यांच्या माध्यमातून जनजागृती करायची. मग विद्यार्थ्यांपासून तर समाज माध्यमापर्यंत आपल्या शालेय ग्रुप असतात, व्हॉट्सअप ग्रुप असतात, सोशल मीडिया ग्रुप असतात, त्यावरती विद्यांजली कार्यक्रमाचे आपल्या विद्यालयाचं रजिस्ट्रेशन करून आपल्या विद्यालयात राबवणारे विविध प्रकारचे प्रोग्राम्स आहेत ते तुम्ही त्यावरती प्रसारित करू शकता, टाकू शकता. त्यात अंतर्गत आपण आपण विद्यांजली कार्यक्रमाची जनजागृती वाढवू शकतो. शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची समाज माध्यमे, प्रसार माध्यमे याद्वारे प्रसिद्धी करण्यात यावी. म्हणजे बघा, खास करून आपण जे जे काही कार्यक्रम राबवूया ते सर्व कार्यक्रम आपण विद्यांजली पोर्टलवरती प्रसिद्ध करून आपल्या विद्यालयाचे सुद्धा विविध प्रकारचा प्रगतीचा आलेख आहे तो मांडू शकतो. म्हणजे अशा प्रकारचे आपण उपक्रम राबवणार आहोत. याचे अपेक्षित परिणाम काय आहेत तर ते म्हणजे विद्यांजली पोर्टलवर शाळांची जास्तीत जास्त नोंदणी वाढेल आणि खास करून म्हणतात ना, जे आपण शाळांचे सक्षमीकरण चांगले करू करू शकतो. शाळा व समाजामध्ये उत्तम नाते निर्माण होईल, समाज घटकांमध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण होईल. अशा प्रकारचे अपेक्षित परिणाम आपल्याला या विद्यांजली पोर्टल रजिस्ट्रेशन किंवा विद्यांजली पोर्टलच्या अंतर्गत किंवा विद्यांजली कार्यक्रमाअंतर्गत करायचे आहेत. जो दिवस आहे सातवा अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. शिक्षण सप्ताहामध्ये आपण आपल्या ह्या चॅनलवरती एकूण शिक्षण सप्ताह मालिका संपन्न केली आहे. आजचा हा शिक्षण सप्ताह मालिकेमधला शेवटचा व्हिडिओ आहे. आपला सर्वांना विनंती आहे अशाच प्रकारच्या नवनवीन मोटिवेशनल, शैक्षणिक आणि खास करून विद्यार्थीदायी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा. तुमच्या कॉमेंटसुद्धा आम्ही स्वीकारू. पुनश्च आपल्या सर्वांचं धन्यवाद.